ठाकरे यांचा. हिंदुस्थान कैवारी प्रभु धर्म मराठी मनाचे बालबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थान एकमेव हिंदू सम्राट, हिंदू धर्मरक्षक सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज कुणाचा?
जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, वंदन आणि नमस्कार. आता उद्या पेपरमध्ये येणार, काय येणार? हिंदुत्व सोडलं. आणि मागे सुद्धा बोललो होतो की हिंदुत्व म्हणजे काय धोतर नाहीये. उलट मी तर म्हणेन की जसं शिवसेना प्रमुखाने आपल्याला एक घोषवाक्य दिलं होतं, कारण ती त्या काळाची गरज होती, गर्व से कहो हम हिंदू है, तशीच आजपासून सुरुवात करा, गर्व से कहो हम हिंदू है आहोतच, पण अभिमानाने म्हणा मी मराठी आहे, मी मराठी आहे, अभिमानाने म्हणा, स्वाभिमानाने म्हणा. कारण त्याच साठी शिवसेनेची स्थापना झाली. 1966 साली संपूर्ण मुंबईमध्ये मराठी माणूस थकलेल्या मानसिकतेत होता. आपलं कोण, कोणीच नाही माझ्यासोबत. आणि त्या काळोखामध्ये एक ठिणगी पडली, जिचा वणवा झाला, उपऱ्यांचं आक्रमण त्याच्यामध्ये जाळलं गेलं, ती ही शिवसेना. मराठी भाषा दिन आहे, काल शिवरात्री झालेली आहे, त्याच्या आधी शिवजयंती झाली, काही दिवसांनी गुढीपाडवा येणार, मग आपल्या फोनवरती मेसेज येणार, हॅपी शिवजयंती, हॅपी गुढीपाडवा, हॅपी हे हॅपी ते. मी तर म्हणेन आपण सुरुवात केली पाहिजे की स्वच्छ मराठी भाषेमध्ये व्हॉट्सअप सुद्धा आपण दिले पाहिजे. आता प्रदीपजी तुम्ही बोललात याची गरज, कारण बोलताना आता काल परवाकडे पंतप्रधान सुद्धा बोलले, कारण ते लिहून देणारे असतातच, अमृताशी पैजा जिंके आहे, पण अमृताशी पैजा जिंकणारी मराठी असेल आणि आहे तर तिच्या भविष्याबद्दल काळजी का व्हावी लागते आपल्याला? अमृताशी पैजा ना, अमृता म्हणजे अमृत.
त्याच्यात हसणार का काय? भलत्यासारख्या पैसा लावतच नाही आपण. नाही तर तुम्ही अशा वेळेला हसता, मला पुढचं काही सुचत नाही. मी आपलं बोलण्याच्या ओघात बोलतो आणि तुम्ही काहीतरी नको तो अर्थ काढता. तर अमृताची पैजा जिंकणाऱ्या या माझ्या मराठीबद्दल चिंता करण्याची गरज काय आहे? आणि हा दर वेळेला दर या दिवशी कुसुमाग्रज, मग त्यांची त्या दिवशी गाणी ऐकत बसतो आपण, कविता ऐकतो. इथेच आता गेल्या अनेक वर्ष मराठीला करतोय. हा साजरा करताना मी मागे सुद्धा म्हटलं होतं की उत्सवात उत्सव जसा असतो तसा उत्साहामध्ये हा साजरा केला पाहिजे, तसा आपण करतो. त्याच्यामध्ये उत्साह तर आहेच, पण आज नाही म्हटलं तरी परत कुठेतरी एक चिंतेची किनार त्याला लागलेली आहे. चिंतेची किनार एवढ्यासाठी की गद्दारी करून आपलं सरकार पाडल्यानंतर हमें मराठी नाही आती हे आपल्या घरात ऐकून घ्यावं लागतं. मी म्हणेन असं जिकडे आवाज येईल तिकडे त्याच्या कानाखाली मराठीचा आवाज उमटला पाहिजे, आणि तर आपण मराठी, नाहीतर महाराष्ट्र राज्यगीत आहे, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, दिल्लीचे तख्त राखितो वगैरे वगैरे, नुसतं ऐकत जायचं का आपण? आता त्यावेळेला लिहिलं, ते राजा बडेने लिहिलं, मला वाटतं खळेने ते संगीतबद्ध केलं, शाहीर साबळेने ते आपल्या पहाडी आवाजात गायलं, आणि आजही आपण वा वा करत बसतो. नुसतं वा वा करण्यासारखं नाही, त्याच्यासारखं वागा. त्या गाण्यामध्ये जे काय महाराष्ट्राचं वर्णन आहे त्याच्याप्रमाणे आपण तर मराठी अभिमान वाटेल की अरे ही माझी आहेत, ही माझी मुलं, तुला अभिमान वाटावी अशी ती वागतायत, तीच खरी आपली मातृभाषेची शिकवण आहे, तीच शिकवण आहे. आणि मी खरा हा विषय मला इकडे घ्यायचा नव्हता, पण घ्यायला पाहिजे, कारण नको ते विषय, नको ती माणसं नको त्या ठिकाणी घेतात. आता काल परवाकडे आपलं मराठी साहित्य संमेलन झालं, तर साहित्य संमेलन झालं का आणखीन काय संमेलन होतं दिल्लीमधलं, त्याच्यात जे बोलले ते बोलले, पण विशेष म्हणजे त्याच्या ज्या अध्यक्ष आहेत भवाळकरबाई, त्यांनी जे काय विचारले त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे होती. त्याच्यासाठी ते संमेलन होतं. मराठीचं नुसतं कौतुक करण्यासाठी ते संमेलन नव्हतं, तर महाराष्ट्र नेहमी देशाला दिशा दाखवतं, ते दिशा दाखवणारं ते भाषण होतं. म्हणून मला ते भाषण आवडलं. तुम्ही सुद्धा ते ऐकलं असेल तर ऐका.
त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले खरंच विचार करण्यासारखे, की मी जैविक नाही असं बोलणाऱ्यावर विश्वास ठेवावा, याच्यावरती देशभरात चर्चा व्हायला पाहिजे. की जो सांगतो की माझा आता मला असं वाटतं की माझा जन्म मुझे भगवान ने भेजा है आणि त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो. नाही, महाराष्ट्र हा तसा नाहीये. अगदी साधू संतांची शिकवण घेतली तरी सुद्धा साधू संतांनी आपल्याला जगावं कसं आणि नेमकं जगणं म्हणजे काय हे दाखवून दिलं, म्हणून तर ते साधू संत झाले. आणि त्यांनी जे काय सांगितलं भवाळकरबाईंनी सांगितलं आणि खरं आहे. त्याच्यानंतर त्या कुंकवाबद्दल बोललेलं आहे. किती जणांनी विचार केला त्याच्याबद्दल, किती जणांच्या डोक्याचा विचार आला होता. म्हणजे माझे आजोबा जे विचार देत होते विचारांशी मिळते जुळते त्यांचे विचार आहेत. अगदी कुंकवावरनं त्या ज्या काय बोलल्या, तसंच मला जे काय वाटतं ना की आपण कशी नेमकं कुठे जायचं आपल्याला तेच कळत नाही. म्हणजे एका बाजूला आपण चांगलं फटाके वाजवतो का, कारण आपलं यान मंगळावरती गेलं, मंगळावरती गेलं आपला, म्हणून आपण अभिमान तो मोठ्या चांगल्या ह्याच्यात करतो की बघा आमच्या देशाचं यान मंगळावरती गेलं. आणि मंगळावरती यान उतरत असताना पृथ्वीवरती माणसाच्या पत्रिकेत मंगळ शोधत असतो. म्हणजे मंगळावरती माणूस आणि इकडे माणसाच्या पत्रिकेत मंगळ, नेमकं जायचं कुठे तुम्हाला? ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, काय माझं म्हणणं की केवळ धार्मिक कर्मकांड करणं म्हणजे संस्कार नाही, तर चांगला नागरिक म्हणून जगाला शिकवणं म्हणजे संस्कार आहे. ते केलं ना, आता तुला मला गंगेचं पाणी दिलं आहे, काय ते नमोमी गंगा वगैरे आहे, सगळ्या गंगेबद्दल मान आहे, सन्मान आहे, सगळं आहे. पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे 50 खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, महाराष्ट्राची गद्दारी करायची, 50 खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, डुबक्या मारा. तर चांगलं नागरिक म्हणून जगाला शिकवणारी ही आपली आई आणि त्या आईची भाषा ही आपली मातृभाषा, म्हणून तिचा आम्हाला अभिमान आहे. त्याच्यानंतर दुसरे ते संजय सोनवणे सुद्धा जे बोलले, संजय सोनवणे सुद्धा की रामराम आपल्याकडे एक पद्धत आहे, म्हणजे होती म्हणायची का आहे अजूनही कळत नाही. आपले अरविंद इनामदार म्हणायचे रामराम म्हणायचे ना, गावात गेले रामराम पाहुणं कसं काय. आता रामराम म्हणणारे आपण जय श्रीराम कधी म्हणायला लागलो हेच आपल्याला कळलं नाही. कोणी म्हणायला लागलं आपल्याला जय श्रीराम? आम्ही रामराम करतोच, राम नामाचा जप हा याने शिकवायला नको. हे नवे जे उपटसुंब नव हिंदुत्ववादी आहेत त्यांनी आम्हाला रामाचं महत्व शिकवण्याची गरज नाही.
जय जय रघुवीर समर्थ म्हणणारे आमच्या रामदास स्वामींनी ते आधीच शिकून गेलेले आहेत आम्हाला. आणि तेव्हापासूनच आम्ही राम राम कुणी काय म्हटलं राम राम म्हणतो. पण त्या सोनवणीने जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे की राम राम म्हणणारे आपण जय श्रीराम कधीपासून म्हणायला लागलो, का उत्तरेकडच्या राजकारणाच्या आपण बळी पडलो की काय, हा विचार कधी कोणी करायचा? पण हे विचार, हे विषय सगळे बाजूला राहिले, याला प्रसिद्धी नाही मिळणार. नको त्या विषयाला प्रसिद्धी. माझं तर म्हणणं असं की या विषयाला म्हणजे जैविक मी जैविक नाही, जैविक जन्म झालेला नाही, हे कोणाच्या तरी अंगलट आलं, गळ्याशी आलं म्हणून हे फाटे फोडणारं मुद्दाहून भाषण किंवा काय मुलाखत लिहून दिली की काय, हा प्रश्न नाही, हा माझा समजच आहे. आता दुसरा विषय असा आहे की जे आपलं राज्यगीत आहे ते त्या शमीमा अख्तर, बरोबर ना, कुठली ती तरुणी कुठली काय, पण शमीमा अख्तर म्हटल्यानंतर कुठल्या जातीची असणार बाबा? शमीमा अख्तर म्हणजे कोण? मुसलमान ना? तरी बरं ते बटेंगेच्या कटेंगेच्या समोर तरी गायलं. आणि ते बटेंगे तो कटेंगे, त्यांचं काय करावं त्यांनाच काय कळेना की आता ही शमीमा अख्तर राज्यगीत म्हणते, महाराष्ट्रगीत बोलते, पहाडी आवाजात म्हणते, स्वच्छ शब्दात बोलते, मग हिचं करायचं काय? आता कोण बटणार आणि कोण कटणार? कारण जर एखादी मुस्लिम महिला महाराष्ट्रगीत म्हणते तर बटेंगे तो कटेंगे तो होणार कसं? आता आपलं राजकारणाचं पुढे होणार काय? पण त्यांना ही कल्पना नाही मुळामध्ये की जसं आज महाराष्ट्र आपला भाषा दिन साजरा करतोय, राजभाषा दिन, मातृभाषा दिन, तसं राजभाषा दिन किंवा एक महाराष्ट्र दिवस आहे आपला, तो सुद्धा आपण विसरलेलो नाही आणि विसरू शकत नाही. 1 मे तो जो काही लढा झाला होता संयुक्त महाराष्ट्राचा, आपली मुंबई ही अनेकदा शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सांगितलंय की आंदण नाही मिळाली तर लढून रक्त सांडून बलिदान करून आपण आपल्या हक्काने मुंबई मिळवलेली, हे रक्त सांडून मिळवलेली मुंबई आहे. आणि त्यावेळेला जो काय सगळा रणसंग्राम उसळलेला होता त्याच्यात माझे आजोबा सुद्धा होते. पहिल्या पाचामध्ये सेनापती सारखे पुढे होते, खिडकीतनं, घराच्या खिडकीतनं बघत नव्हते काय चाललंय म्हणून. दुर्दैवाने काय झाले, ज्यांचा ना स्वातंत्र्याशी संबंध त्यांच्या हातात देश गेलेला आहे आणि संयुक्त महाराष्ट्राशी ज्यांचा संबंध नाही त्यांच्या हातामध्ये आज राज्य गेलेलं आहे. हे आपलं दुर्दैव आहे. म्हणून यांना राज्याची आणि देशाची किंमत नाही पडत. पण त्या संयुक्त महाराष्ट्रामध्ये 27 जुलै 1956 दिल्लीमध्ये संसदेसमोर निदर्शनं करण्यात आली होती. आपली मराठी माणूस हजारो लाखोच्या संख्येत तिकडे गेला होता आणि तेव्हा त्या निदर्शनं करणाऱ्यांच्या आघाडीवरती होता एक तरुण, ज्याला मी आजोबांना भेटायला येताना घरी, शाहीर अमर शेख. शाहीर अमर शेख. मी त्यांना भेटायला, आजोबांना भेटायला खूप लोक यायचे. शाहीर अमर शेख यायचे, राजा बडे सुद्धा यायचे, धनंजय कीर यायचे, अनंत काणेकर यायचे, सेनापती बापट यायचे, दत्तोबा, कितीतरी यायची. मोठी मोठी माणसं. हल्ली मोठी माणसं आता दिसतच नाही मुळे, कारण मुळामध्ये माणसं ही त्या उंचीला पोचतच नाही. पण शाहीर अमर शेख यांनी दिल्ली दणाणून सोडली होती आणि त्यांचं ते गाणं होतं, ते गायचं की जागा मराठा हम जमाना बदलेगा. मराठा म्हणजे मराठी माणूस आता जागा झालेला आहे, आता जमाना बदलेला आहे, तो बदलून दाखवला होता. आणि त्या गाण्यातली एक आणखीन एक ओळ होती जिच्यामुळे दिल्लीवाले सुद्धा असे रोमांचित झाले होते, दो कौड़ी के मोल मराठा बिकने को तैयार नहीं. आताचे स्वतःला मराठी म्हणवणारे ते दिल्ली काय म्हणते, याला बिकाऊ आहे आजाव. पण तेव्हाचे मराठी म्हणजे आपला मराठी माणूस कसा होता, दो कौड़ी के मोल बिकने को तैयार नहीं. ते गेलं कुठे आपलं स्वत्व? गेलं कुठे स्वत्व? आज सगळे विकाऊ झाले, टाकाऊ झाले, लाचार झाले आणि आपली साजरे करतो साध्या साध्या गोष्टी. आज मी पेपरमध्ये वाचलं की जे एक मराठी भाषा भवन ज्याचं भूमिपूजन मी केलं होतं, तर आजपर्यंत जर का आपली सत्ता असती, आपलं सरकार असतं, तर कदाचित आजचा हा सोहळा आपण पण यांनी पाडून ठेवलं, त्याला आज कुठेतरी चालना मिळाली. काय केले मला कल्पना नाही. पण त्याच्यासमोर आणखीन एक गोष्ट आपण करणार होतो आणि ती मी करणार, नक्की करणार. मराठी रंगभूमीचं सांगणार, त्यांचं वाटचाल सांगणारं दालन ते तिकडे चौपाटीवर बिर्ला क्रीडा केंद्र ना, हा नाही तरी थिएटरवाले घाबरू, बिर्ला क्रीडा केंद्र, तिकडे मराठी रंगभूमीचा त्या आपण करणार म्हणजे करणारच. आणि मध्यंतरी मी पेपरमध्ये वाचलं, मला वाटतं महाराष्ट्र टाइम्समध्ये आलं होतं, त्याचा शासन आदेश निघाला होता, सगळे आराखडे मंजूर झाले, फक्त भूमिपूजन करायचं आणि काही इकडे तिकडच्या काही परवानग्या होत्या ते झालं की काम सुरू झालं असतं त्याचं. पण ते काम याने आता रद्द करून त्यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं चाललेलं आहे. का बँक्वेट हॉल, कसलं बँक्वेट हॉल आणि पार्किंग, म्हणजे सगळे परत उपरे येणार तिकडे. मुंबई ही माझ्या महाराष्ट्राची राजधानी आहे आणि या महाराष्ट्राच्या राजधानीत ज्या एका आपल्या रंगभूमीने जी मी असं म्हणत नाही की रंगभूमी केवळ मनोरंजन करते, रंगभूमीने सुद्धा समाजासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकार राजकारणी करतात ती वेगळी, पण त्या त्या वेळेला आवश्यक असणारी नाटकं ही त्यांनी रंगभूमीवर आणून, मग ते कोल्हटकर असतील, खाडिलकर असतील, कोणी असतील, सगळे असतील, त्यांना आणली आणि समाजाने काय करायला पाहिजे हे नाही म्हटलं तरी शिकवण दिली. मग ती संपूर्ण एक इतिहास सांगणारं ते दालन हे आपण नाही बांधणार तर दुसरं कोणी बांधायचं नाही. जे बाळासाहेबांचे विचार, दुबईला जाऊन क्रिकेट मॅच बघतात हिंदुस्थान पाकिस्तान, हे बाळासाहेबांचे विचार सांगणार आम्हाला नाही. हिंदुस्थान क्रिकेट मॅच दुबईत असली तरी तिकीट जाऊ आणि सगळ्यांची पोरं बाळं तिकडे जाऊन मॅच बघतायत आणि इकडून आम्हाला बाळासाहेबांचे विचार शिकवतायत. का तिकडे आवाज का उठवत नाही? मंत्रीपद नाही मिळालं तर गावी जाऊन. मग इकडे मराठी रंगभूमीचं दालन जे आम्ही करतो आहोत त्याचं मंजूर आहे, शासन आदेश निघालेला आहे. नाही ते रद्द झालं तरी चालेल, पण तिकडे सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आला पाहिजे, तिकडे सुद्धा उपरेच घुसले पाहिजे. आम्ही घुसू देणार नाही. जर तिकडे कोणी तिकडे वीट रचायचा प्रयत्न केला तर सगळा मराठी माणूस येऊन तिकडे ती वीट उचलून फेकायची मराठी. करा ना, असे काहीतरी निश्चय करा. निश्चय केल्याशिवाय काही होत नाहीये. आणि कुसुमाग्रजांचा अरविंद, मला थोडंसं, मी पण दोन ओळी लिहून आणल्या, मला वाटलं अरविंद नेमकं त्याच बोलतात की, पण नाही, जरा बरं वाटलं म्हणून मी दोन, काय होतं मला वाचून नाही बोलण्याची सवय, कारण वाचून बोलायची सवय झाली असती तर कदाचित मी जाऊ द्या, म्हणून मी ते होत नाही, ते जाऊ द्या. तर मराठी भाषेच्या म्हणजे असं आपण कधीच म्हणत नाही की दुसऱ्या भाषेचा दुस्वास करा, नाही, कधीच नाही. शिवसेना प्रमुखांनी पण नाही सांगितलं. म्हणजे मराठी शाळा बंद पडतायत, दुर्दैव आहे. पण आता काय झालंय की पालक म्हणजे आता माझी पण मुलं मराठी इंग्लिश शाळेत शिकले ना, तेव्हा किती काऊल उठलं होतं, मराठी मराठी करणाऱ्यांची मुलं इंग्लिश शाळेमध्ये जातात. पण आज दोघांनी माझ्या दोन्ही आदित्यला आणि तेजसला उभं करा आणि मराठीत बोलून दाखवा, त्यांच्याशी कसे मराठी बोलतात ते पण बघा. त्याचं कारण घरातले संस्कार. ज्या क्षणी आदित्यला इंग्लिश शाळेमध्ये आम्ही ऍडमिशन मिळण्यासाठी जात होतो तेव्हाच मला बाळासाहेबांनी सांगितलं होतं, मला आणि रश्मीला, की एक लक्षात ठेवा, इंग्रजी शाळेमध्ये घरामध्ये मराठी,
बरोबर.
आणि घरामध्ये ते डॅड मॉम नाही चालणार, इकडे आई बाबा, कारण हे संस्कार आहेत. आम्ही मराठी शाळेत शिकलो, तुम्ही सुद्धा मराठी शाळेत शिकला. शिवसेना माझ्या आयुष्यच पूर्ण नाही करता शिकले, विचाराचीच सोय नाही. म्हणजे प्रबोधनकारांना सुद्धा आपण प्रबोधनकार म्हणतो, पण त्यांना सुद्धा फी भरायला पैसे नाही म्हणून त्यांना सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती, तरी ते प्रबोधनकार झाले.
बाळासाहेबांना फी भरायला पैसे नाहीत म्हणून त्यांना सुद्धा सातवीमध्ये शाळा सोडावी लागली, तरी सुद्धा ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब. म्हणजे ज्याला शिकायचं असतो तो कसाही शिकत असतो, पण शिकायचं काय हे सांगणारे आपण आहोत. घरामध्ये मराठी आणि शाळेमध्ये तुम्ही इंग्रजी शिका. आपलं सुद्धा सरकार असताना मराठी भाषेची सक्ती ही मीच मुख्यमंत्री असताना केली होती ना, राज्यात मराठी भाषेची सक्ती. आज आता मी ऐकलं तेलंगणा आणि शाळेमध्ये तेलुगू भाषेची सक्ती केली, करायला पाहिजे. आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणार, कोण अडवणार आम्हाला? दुकानावरती सगळ्या पाट्या मराठीमध्ये पाहिजे हा कायदा मी मुख्यमंत्री असताना केलेला आहे. सुभाष देसाई तेव्हा मराठी भाषेचे मंत्री होते. पण आम्हाला संताप येत नाही. सरकारच्या निर्णयाविरुद्ध कोण कुठला उपरा इकडे पोट भरायला आलेल्या कोर्टामध्ये जातो, ही हिंमत. असं इतर राज्यामधला मला एक मराठी माणूस दाखवा की तो तिथल्या भाषेच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलाय. पण सहन करतो सगळं. मराठी इकडे आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या भाषेचा दुष्वास करत नाही आहेत ना. आज सुद्धा इकडे काही असतील, काही गुजराती असतील, कारण आम्ही हिंदू आहोतच, पण आम्ही मराठी, मराठी म्हणजे हिंदू नाही असं होत नाही आणि हिंदू म्हणजे मराठी नाही असं होत नाही. आम्ही मातृभाषा आहोत, आमच्या राज्यामध्ये, आमच्या घरामध्ये. आज नाही का, काल माझ्याकडे ते बेळगाव तिकडे सुद्धा कानडी आणि मराठी हा वाद चालतो. पण वैशिष्ट्य म्हणजे काय, तिकडे भाषा म्हटल्यानंतर सगळे पक्ष पक्षीय पातळ्या सोडून एकत्र होतात. मग ते काँग्रेस असो, देवेगौडाचा असो, कोणाचाही असो, नाही, कन्नड भाषा म्हणजे कन्नड भाषा. तिकडे मराठी बिराठी अत्याचार ते करणार म्हणजे भाषिक अत्याचार करणार. आपल्याला यांच्याविषयी त्यांचं बरं होतं, त्यांच्याविषयी त्यांचं बरं होतं, तशी एकजूट होत नाही. शिवसेना प्रमुखांनी मंत्री 96 कोळी 92 कोळी मराठी बांधा, कारण नाही म्हटलं तरी त्यांचं मी सगळ्या गुजराती समाजाविरुद्ध नाही, पण हे जे दोघं जण जे आहेत त्यांना महाराष्ट्र आणि मराठी मुंबईचं महत्व खतम करायचंय, मुंबईतला सगळा उद्योग करायचा आहे, सगळं हिरे बाजार नेला, सगळं नेलं, काल पेटंटचं सगळं घेऊन जायचं आणि मराठी माणसाच्या द्यायचा कटोरा तुमच्या तोंडात मारून मराठी माणूस तुमच्या समोर हक्काने आणि स्वाभिमानाने वेशभूषेमध्ये उभा राहणार.
बायकोचा तो काय होणार देशाचा.
नाही जाऊ, त्यांचं खाजगी. आणि आज कुसुमाग्रजांची जयंती आपण साजरी करत असताना, जन्मदिवस साजरा करत असताना ही दोन दोन ओळी त्यांच्या ज्या मी मुद्दामून आणल्या होत्या की असं मी परत परत सांगतो की मराठी भाषेचा अभिमान म्हणजे दुसऱ्या भाषेचा विश्वास अजिबात नाही. या तुम्ही मागे आलो तर आम्ही तुमचा मान राखू, पण आमच्या घरात आला तर तुम्ही माझ्या मातृभाषेचा आणि माझ्या आईचा मान मला राखायलाच पाहिजे. आम्ही तुमचा राखतो, तुम्ही आमचा राखा. म्हणून कुसुमाग्रज जे बोलले, भाषेतही वा पारंगत तरी माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. पाय नका चेपू, नाही आपल्याला डोकं चेपायला आपलं कोण राहणार नाही. भाषा मरता देतो, हे त्यांनी त्या स्वातंत्र्य देवतेची विनवणी त्याच्यातलं हे वाक्य आहे. ते स्वातंत्र्य मला वाटतं किती वर्ष झाली होती तेव्हा, 50 वगैरे वर्ष झाली होती तेव्हा कविता लिहिली देशासाठी, पण आज मी महाराष्ट्रासाठी म्हणतोय. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विजे, संस्कृती सुद्धा विझून जाईल. आणि गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. कमी नाही आपल्यामध्ये, अजिबात कमी नाही. उलट मी तर मराठी भाषा जेवढी समृद्ध आहे त्या दिल्लीश्वराने मी गेल्या वर्षी इथूनच बोललो होतो किंवा विधानसभेत सुद्धा मी बोललो होतो. अभिजात भाषा द्यायला किती काचकूच केली त्यांनी, आणि बरोबर निवडणुकीच्या तोंडाकडे तुकडा फेकावं तसं फेकून दिलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. तुम्ही कोण अभिजात भाषेची दर्जा देणार आहे? कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराज झाले त्यांची भाषा ही होती, आणि छत्रपती शिवाजी झाले नसते तर तुम्हाला दिल्ली दिसली नसती. आज जी काय तुमची मस्ती म्हणजे त्यांची मस्ती चाललेली आहे, ती मस्ती करायला शिल्लकच राहिले नसते. कारण शिवाजी महाराज झाले, या राज्यात जन्माला आले म्हणून तर पुढचं आक्रमण थांबलं. आणि तुम्ही शिवाजी महाराजांच्या भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा द्यायला तुम्ही सगळं किस पाडत बसलात आणि विलंब लावला आणि निवडणुकीत तोंडात मुहूर्त साधून केला की तुमची थेरं काय आम्हाला कळत नाही. अशा खूप गोष्टी आहेत. पण मगाशी जी काय त्यांना कोणत्या भाषेत धन्यवाद द्यायचे की मी मराठी, आणि त्याच्यात माझंही कौतुक केलं, शिवसेनेचं कौतुक केलं, तुमचं कौतुक केलं. मराठी म्हटल्यानंतर जगायचं कसं हा प्रश्न आलाच की मराठी आहे हा कळला पाहिजे त्याच्या वागणुकीतून. पूर्वी जे असं म्हणायचे की मराठ्यांच्या घोड्यांच्या टापाने, तापाच्या आवाजाने दिल्ली हादरायची, थरथरायची. आताची जातात त्यांची काय ताप आहे तिकडे दिल्ली स्वरासमोर उभं राहायची. त्या टापा वेगळ्या आणि त्यांची टाप वेगळी.
तर जगायचं कसं, त्या जगण्यामधनं कळलं पाहिजे की हा मराठी आहे. पण जसं कुसुमाग्रज एक मोठे महाकवी होऊन गेले, त्यांनी आपल्याला काहीतरी दिलं, असे अनेक कवी आपल्याकडे झाले. त्यातले विंदा करंदीकर. आता विंदा करंदीकर म्हटल्यानंतर आपल्याला एकच कविता माहिती आहे, काय? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. ते आता सगळे ते देणारा देत गेला आणि घेणारा लुटत गेला. पण जगायचं कसं? तर विंदा करंदीकर यांनी लिहिले, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर. अरे आव्हान कसलं आव्हान, त्याचा अत्तर म्हणून लावतो जा. आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. अभिमानी म्हणा आम्ही मराठी, अभिमानाने म्हणा आम्ही.